नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जे आहे ते एन्व्हायरमेंटचे जे पाच प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं विश्लेषण घेणार आहोत. त्यातला जो पहिला प्रश्न आहे तो बघूयात. पहिला प्रश्न आहे, इकोटोन या संज्ञेचा सर्वाधिक योग्य अर्थ असा कोणता? हा प्रश्न या आधी येऊन गेलेला आहे, पुन्हा या बीटवर क्वेश्चन येऊ शकतो, त्यामुळे हा प्रश्न इथं आपण घेतलेला आहे. त्याचा योग्य अर्थ पाहूयात. जैवविविधतेने समृद्ध भाग, दोन परिसंस्थांमधील संक्रमण क्षेत्र, जैवविविधतेने गरीब भाग आणि एक संघ जैव प्रदूषित क्षेत्र. हे गरीब भाग तर काही येऊ शकत नाही, सेन्सलेस असं ऑप्शन येते. समृद्ध भाग पर्याय दोन पाहिलं तसं परिसंस्थेतील संक्रमण क्षेत्र आणि एक संघ जैव प्रदूषित क्षेत्र. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते दोन नंबरचं उत्तर आपण सांगू शकतो. इकोटोन म्हणजे दोन परिसंस्थांमधील जो संक्रमण क्षेत्र आहे त्याला इकोटोन असं बोललं जातं. समजा जे आहे आपण इकोसिस्टम मध्ये बघू शकतो की ज्या दोन संज्ञा आहेत, दोन भिन्न भिन्न परिसंस्था आहेत जिथे एकमेकांना ते एकत्र होतात किंवा भिडतात, तिथे त्यांना आपण इकोटोन अशी संज्ञा वापरतो. जसं की जंगल आहे आणि इकडे गवताळ प्रदेश आहे, यांच्यातील जो भाग आहे तो इकोटोन म्हणून ओळखला जातो. या भागात दोन्ही परिसंस्थांच्या जाती आढळतात, तसेच काही खास जाती फक्त इकोटोन मध्येच आढळू शकतात. म्हणून जैवविविधतेच्या दृष्टीने हे क्षेत्र समृद्ध असते. या संज्ञेचं संक्रमण क्षेत्र हा अचूक अर्थ असा आपण इथे सांगू शकतो. दोन नंबरचा प्रश्न आहे, ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे आपल्या प्रश्नपत्रिकेतला. रेड डेटा बुक कोणत्या कोणत्यासाठी प्रसिद्ध केले जाते? जे रेड डेटा बुक आहे ते कशासाठी प्रसिद्ध केले जातं? पर्याय क्रमांक एक आहे पर्यावरणीय कायदे, संकटात आलेल्या प्रजातींच्या यादी, वनस्पतीशास्त्रीय नावे आणि आंतरराष्ट्रीय हवामान करार. ब्याऐंशी नंबरचं दोन योग्य उत्तर आहे. संकटात आलेल्या प्रजातींची ज्या यादी आहे त्यासाठी रेड डेटा बुक हा जो आहे तो प्रसिद्ध केला जातो. इझी इझी असा क्वेश्चन इथं असला आपण बघू शकतो. रेड डेटा बुक ही I U C N International Union for Conservation of Nature या संस्थेने प्रकाशित केलेली एक सूची आहे जी संकटात असलेल्या वनस्पती आणि प्रजातींची यादी सादर करते. यामध्ये लुप्तप्राय म्हणजे इंडेंजर्ड, क्रिटिकली इंडेंजर्ड आणि व्हल्नरेबल अशा प्रजातींचा आपण समावेश झालेला इथे पाहू शकतो. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह वायू नाही आहे किंवा नाही यामध्ये कन्फ्युजन करत आहे, त्यामुळे ते हायलाइट करून घ्या. वारंवार आयोगाचा ओझोन, हरितगृह वायू, ग्रीन हाऊस गॅसेसवर प्रश्न येताना आपण पाहू शकतो. त्यामध्ये C O two, C H four, N two, C F C यातला कोणता नाही तो विचारला आहे. त्याचे योग्य उत्तर आपण बघू शकतो. त्र्याऐंशी नंबरचा आहे पर्याय क्रमांक तीन, एन टू जो आहे तो हरितगृह वायू नाही, बाकीचे हरितगृह वायू असल्याचे ते आपण पाहू शकतो. हरितगृह वायू हे असे वायू असतात जे पृथ्वीच्या वातावरणात उष्णता धरून ठेवतात. खालील वायू जे आहेत हरितगृह वायू असल्याचे आपण सांगू शकतो. सीओ टू आहे carbon dioxide, C H four methane, C F C chlorofluorocarbon, परंतु एन टू म्हणजे नायट्रोजन हा वायू हरितगृह वायू नाहीये. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चौऱ्याऐंशी नंबरचा क्वेश्चन, जे आताच म्हणलं की ओझोनवर क्वेश्चन येतो त्यावर हा क्वेश्चन आपण बघितला आता पाहत आहे. ओझोन थर नष्ट होण्यामागचे जे मुख्य कारण कोणते आहे? चार कारण दिलेले आहेत, त्यातले जे मुख्य कारण कोणते ओझोन थर नष्ट होण्यामागे ते इथे सांगायचे. एक कार्बन डायऑक्साईड, दोन मिथेन, तीन क्लोरोफ्लोरोकार्बन आणि चार सल्फर डायऑक्साईड. ते आपण बघू शकतो. तीन नंबरचं उत्तर आहे. चौऱ्याऐंशी नंबरचं तीन क्लोरोफ्लोरोकार्बनचं आहे. तर सगळ्यात मुख्य कारण आहे ओझोन थर ओझोन थर नष्ट होण्यासाठी सीएफसी जो आहे कुठे आपण बघू शकतो, एअर कंडिशनर आहे, रेफ्रिजरेटर आहे, स्प्रे can वगैरेमध्ये याचा वापर केला जातो. ठीक आहे, सीएफसीचा. पंच्याऐंशी नंबरचा क्वेश्चन आहे, युट्रोफिकेशन. युट्रोफिकेशन या प्रक्रियेचे प्रमुख कारण खालीलपैकी काय आहे? म्हणजे ही जी प्रक्रिया आहे त्या निर्मितीचे जे मुख्य कारण कोणतं आहे तर नत्र आणि स्फटिक खतांचे अतिरिक्त प्रमाण या प्रक्रियेचं मुख्य कारण आपण इथे सांगू शकतो. पर्याय क्रमांक पंच्याऐंशीचं दोन नंबर उत्तर असल्याचे इथे आपण पाहू शकतो. तर काही याचं हे बघायचं झालं तर अनालिसिस पाहायचं झालं तिथे आपण बघू शकतो युट्रोफिकेशन ही प्रक्रिया पाणथळ क्षेत्रात घडते. ठीक आहे, पाणथळ क्षेत्रात घडते जिथे नत्र, नायट्रेट्स आणि स्फुरद फॉस्फेट यासारख्या पोषक द्रव्यांचं प्रमाण अत्यधिक वाढते. कोणते? फॉस्फेट आणि नायट्रेट्स. ही पोषक द्रव्ये शेतीतील रासायनिक खते, सांडपाणी आणि औद्योगिक टाकावांमधून पाण्यात मिसळतात. यामुळे अल्गी शेवाळचा वाढ होते, सूर्यप्रकाश पाण्याच्या तळापर्यंत पोहोचत नाही आणि ऑक्सिजनची कमतरता होते. याला युट्रोफिकेशन असं जे म्हणतात त्याचं मुख्य रिझन आपण बघू शकतो. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर असल्याचे इथं पाहू शकतो. तर हे होते पर्यावरणाचे पाच प्रश्न ज्याचा आपण आता अनालिसिस पाहिलेले आहे. धन्यवाद.